श्री स्वामी समर्थ. उद्या आहे दोन जुलै मंगळवार योगिनी एकादशी. योगिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. कारण बघा, या योगिनी एकादशीचे जे व्रत करतात ते सर्व पापांपासून मुक्तता मिळवतात अशी मान्यता आहे. त्याचबरोबर बघा, जर एखाद्याला कुठला शाप मिळाला असेल तर त्या शापातून मुक्तता मिळवण्यासाठी सुद्धा ही योगिनी एकादशी केली जाते. त्याचबरोबर बघा, या योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांना पंचामृत वाहिल्याने आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते. तसेच भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करतात. त्याचबरोबर बघा, हे एकादशीचे व्रत केल्याने सर्व रोग आजारपण नाहीसे होतात आणि त्या मास त्यापासून माणसाला मुक्तता मिळते. त्याचबरोबर बघा, या योगिनी एकादशीचे व्रत केल्याने माणसाला हजारपटाने पुण्याची प्राप्ती होते आणि त्याचबरोबर त्याला मोक्षाची सुद्धा प्राप्ती होते. तर बघा, अशा या योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्याने माणसाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती होते.